सध्या ऑनलाईन गेमिंग ही संकल्पना प्रचंड वाढली. त्यामध्ये ऑनलाईन गेमिंगमुळे मुलांना व्यसन लागत आहे आणि मुलांचं भवितव्य देखील धोक्यात असल्याचं यावरून दिसून येत आहे. येत आहे. त्यामुळं वेळीच आपल्या मुलांना आवर घालण्याची जबाबदारी पालकांवर तितकीच आहे. अत्यंत तरुण मुलांना याचं अधिक व्यसन लागताना दिसून येतं. मुलं या ऑनलाईन गेमिंगमध्ये वाहवत जात असल्याचं दिसून येत आहे. दिसून येत आहे. अशाच ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनापोटी आणि बावीस वर्ष मुलानं केलेल्या कर्जानं त्याच्या आई वडिलांना आपला जीव द्यावा लागल्याची घटना आता समोर आली. अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष चालू असताना आता अशा पद्धतीची घटना समोर आल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे. मंगळवारी रात्री ही घटना घडली असून या दोनही व्यक्तींचा मृत्यू झाला. कर्जाचा डोंगर झाल्यानं संपवलं आयुष्य. आत्मकुरूचे उपविभागीय पोलीस अधिकारी आर रमणजी नाईक यांनी या घटनेबाबत सांगितलं की मुलानं घेतलेल्या कोट्यवधी रुपयांचं कर्ज फेडता न आल्यानं या जोडप्यानं कीटकनाशकांनी युक्त असणारं औषध घेऊन आपला जीव दिला. हे कुटुंबीय शेतकरी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्या बावीस वर्षाच्या मुलानं ऑनलाईन गेमिंगमुळे कोटींच्या घरामध्ये केलेल्या या दाम्पत्याला फेडता न आल्यानं त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. पैशांसाठी केली जमिनीची विक्री. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश्वर रेड्डी यांनी दोन कोटी रुपयांचं कर्ज फेडण्यासाठी त्यांनी पाच एकर जमीन यापूर्वीच विकली होती. उर्वरित कर्जाची परतफेड करण्यासाठी स्थानिक कांगारू न्यायालयामध्ये झालेल्या तडजोडीनुसार त्यांच्या कुटुंबाचं घर आणि मालमत्ता जप्त केल्याचं पोलिसांनी सांगितलं. हा धक्का सहन न झाल्यानं त्यांनी जीव दिल्याचं आता समोर येत आहे. गेल्या सहा महिन्यापासून पती पत्नी एका नातेवाईकांकडे राहत होते, तर मुलगा हैदराबाद येथे राहत होता. सावकारांच्या वाढत्या दबावामुळे या जोडप्याला हे पाऊल उचलण्यास भाग पाडल्याचं त्यांनी सांगितलं. दोघेही शेतीकाम करत असून त्यांना आता त्यांच्याकडे कर्जफेडीसाठी काहीही शिल्लक नव्हतं. पुढे या मुलानं कोणतं पाऊल उचललं याबाबत कोणतीही माहिती नाही. दरम्यान आपल्या आई वडिलांसाठी हा मुलगा गावात परत आला आहे की नाही याची देखील माहिती मिळू शकली नाही. सदर संपूर्ण माहिती पोलिसांनी दिली. तसंच सध्या वाढत चाललेल्या ऑनलाईन गेमिंगमुळे मुलांना व्यसन लागत आहे आणि मुलांचं भवितव्य देखील धोक्यात असल्याचं यावरून स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे वेळीच आपल्या मुलांना आवर घालण्याची जबाबदारी पालकांवर तितकीच आहे.